नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
मतदारांचा प्रतिसाद असल्याने माझा विजय निश्चित आहे. शमशुद्दीन मोमीन. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार शमशुद्दीन मोमीन म्हणाले की, मतदारांचा प्रतिसाद असल्याने माझा विजय निश्चित आहे.
नमस्कार, मी शमशुद्दीन हिदायतुल्ला मोमीन, वंचित बहुजन आघाडीचा इचलकरंजी विधानसभेचा मी अधिकृत उमेदवार आहे. माझा चिन्ह गॅस सिलेंडर आहे. माझा बटन 7 नंबरला आहे. इचलकरंजीच्या सर्व मतदारांना विनंती करतो, या ठिकाणी मला प्रचंड मताने निवडून द्यावं आणि एकदा मला पण संधी द्यावं. मी आपलाच मुलगा, आपलाच भाऊ, आपलाच मित्र म्हणून एकदा मला संधी द्यावं. माझ्या जातीवर न जाता, माझ्या चेहरावर न जाता, माझ्या कुर्त्यावर न जाता, माझ्या टोपीवर न जाता सर्व हे साईडला ठेवून तुम्ही सर्वांनी मला एकदा संधी द्यावं, हा मी तुम्हाला विनंती करत आहे की मला एकदा संधी द्यावं आणि मी त्या संधीचा सोनं करून दाखवणार. आणि इचलकरंजीमध्ये स्थानिकचे प्रश्न असो किंवा इचलकरंजीचे कुठल्याही प्रश्न असो, तर सर्व प्रश्न मी मार्गी लावणार, एवढी मी गवाही तुम्हाला देतो.
तुम्हाला शहरात पदयात्रा करताना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे का?
मला असं वाटलं नव्हतं की या ठिकाणी मला एवढं प्रतिसाद मिळेल, पण खरं अर्थानं बघितलो, ज्यावेळी मी नागरिकामध्ये पदयात्रेमध्ये रस्त्या रस्त्यामध्ये डोर टू डोर मी कॅम्पेन करत आहे, मी बघायला लागलोय की गोरगरीब वंचित समूह, आंबेडकरी समूह, आमचा मुस्लिम समूह, मराठा गरीब मराठा समूह चांगल्या 100% चांगल्या पद्धतीने म्हणाल्यात मला सर्वांनी, ह्या दोघांना पण साईडला ठेवू आणि तुम्हाच निवडून आणून देऊ. मला हे चांगला म्हणजे एकदम एकदम 100% चांगला प्रतिसाद मिळत आहे. आणि मला आता असं वाटू लागलं आहे की मी निवडून येऊ शकतोय, पण माझा लीड किती असेल, तर आता मला असं वाटायला लागलं की माझा ह्यावेळी लीड पण एकदम मोठ्या ताकदीने असणार आहे.